नमस्कार. आपल्या टॉक शोचा हा पुढचा भाग, याला आपण हेडिंग दिलंय एक भन्नाट कल्पना. म्हणजे एखाद्या कल्पनेच्या बळावर एखाद्या राष्ट्राचं किंवा एखाद्या व्यक्तीचं आयुष्य बदलू शकते का? तर याचं उत्तर आहे होय. कोणी सिद्ध केलं हे? तर एक खूप तुम्हाला मला उत्सुकता असलेल्या एका राष्ट्रानं. त्या राष्ट्राचं नाव आहे जपान. जपान या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हणतात. खूपच कष्टाळू, चिकाटी असलेले लोक तिथं. तुम्हाला माहित आहे, सहा हजार आठशे बावन्न बेटांवर जपान हा देश वसलेला आहे. मी कायम जपानची ओळख सांगताना असं म्हणत असतो, असा देश ज्या देशानं जगाला, जगातल्या प्रत्येक राष्ट्राला, व्यक्तीला आपली नोंद घ्यायला लावली, पण एवढा आर्थिकदृष्ट्या एवढा पॉवरफुल असलेला देश, पण हा देश जगाच्या नकाशावर शोधावा लागतो एवढा छोटा आहे. मोठं होण्यासाठी माणसाला खूप काही खूप मोठं असावं लागत नाही, तर विचार, कष्ट, संकटामध्ये संधी शोधण्याची क्षमता या काही गोष्टी महत्वाच्या असतात. अशाच या जपानच्या एक वैशिष्ट्याविषयी आपण थोडंसं बोलू. तुम्हाला माहिती आहे का, जपान हा it is situated in Pacific Ring of Fire. Japan हा पॅसिफिक रिंग ऑफ फायरमध्ये वसलेला देश आहे. पॅसिफिक महासागराशी संबंधित असलेली घोड्याच्या टाचासारखी एक अशी ही रिंग आहे, म्हणजे तिथं ते देश वसलेले आहेत. तिथं जगातले नव्वद टक्के भूकंप या पॅसिफिक रिंग ऑफ फायरमध्ये होतात. नव्वद टक्के भूकंप. आठ साधारणतः ही पॅसिफिक रिंग ऑफ फायर आहे एक पंचेचाळीस हजार किलोमीटर्सची. म्हणून असं जपानच्या बाबतीत म्हणलं जातं की हा देश पायाखाली भूकंप आणि डोक्यावर ज्वालामुखी घेऊन जगतो. यांना भूकंपाचं, ज्वालामुखीचं काही नाविन्य नाही. ते अगदी धीरोदत्तपणे, संयमानं त्याला सामोरं जातात. तर ही थोडीशी मला तुम्हाला जपानची ओळख करून द्यायची होती. पण इथे एक मुद्दा तुम्हाला मांडतो, an idea can change your life. काय नेमका मुद्दा आहे हा? तुम्हाला माहिती आहे, एकोणीसशे साठच्या मध दशकात जपानने ठरवलं की आपण लोहपोलादाच्या निर्यातीवर, उत्पादनावर लक्ष द्यायचं, उत्पादनावर आणि त्याच्या निर्यातीवर, आणि त्याच्यातून पैसे कमवायचे. पण मित्र, एक गोष्ट लक्षात घ्या, लोहपोलादाच्या निर्मितीसाठी दोन जे प्राथमिक गोष्टी लागतात, एक लोहखनिज आणि दुसरी कोळसा.
या दोनही गोष्टी जपानमध्ये नव्हत्या. Shall I repeat? या दोनही गोष्टी जपानमध्ये नव्हत्या, पण त्यांनी ठरवलं की आपल्याला हे करायचंच. त्यानंतर मग जपानने काय केलं, एक टू डायमेन्शनल स्ट्रॅटेजी केली. पहिला की लोहपोनी लोह खनिज आणि कोळसा ही कोणत्या देशाकडे आहेत, दुसरा लोह पोलाद आपण निर्माण केल्यानंतर ते कुठं विकलं जाईल, नाही का. मग त्यांनी काही देशांची यादी काढली, त्यांनी त्यात भारताचंही नाव काढलं. मग त्यांनी भारताकडे एक प्रस्ताव मांडला मंगलोर बंदराच्या विकासासाठी. मग त्यांनी आपल्याला पैसे दिले, आपण मंगलोर बंदराचा विकास केला. मग तिथं कुद्रेमुख ह्या खाणी आहेत, तर लोह खनिज कोळसा मिळणाऱ्या, तर इथलं लोह खनिज कच्चं लोखंड हे सगळं कुद्रेमुख प्रकल्पात मंगलोरला जाणार, मंगलोरवरून जपानला जाणार. पण इथे एक मुद्दा लक्षात घ्या, असं नाही की जपानने आपल्याला काहीतरी शोषण करून हे सर्व नेलं, तसं नाही. उलट भारताचाही त्या प्रकल्पाचा विकास केला, मंगलोर बंदराचा विकास केला, तिथे इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज चांगल्या डेव्हलप केल्या. आपल्याकडून ते कच्चं लोखंड वगैरे त्यांनी नेलं ना, पैसे देऊन नेलं. म्हणजे त्यांची कल्पना, त्यांची गुंतवणूक, आपला विकास, आपल्या कच्च्या मालाला भाव, आणि हे सगळं त्यांनी ते नेलं तिथं. म्हणजे अशा अनेक देशांकडून त्यांनी हे सोर्सेस घेत रिसोर्सेस घेतले, तिथं त्यांनी त्यावर प्रक्रिया केली. आणि खरंच एकोणीसशे साठच्या शेवट शेवट एकोणीसशे साठ ते सत्तर या दशकामध्ये खरंच जपान हा लोहा पोलाद निर्यातीचा जगातील एक प्रमुख देश बनला, प्रमुख देश बनला. बघा, काहीच नव्हतं पण एक ध्येय डोळ्यापुढे होतं. कुठून काय आणायचं आणि कुठं ठेवायचं हे त्यांना बरोबर माहीत होतं. म्हणून म्हणलं की an idea can change your life. तुमच्याही कोणाच्या आयुष्यात असं होऊ शकतं का? Just think, maybe. इथं सगळ्यात महत्वाचं काय आहे, तुम्हाला एखादी संकल्पना सुचणं, ती संकल्पना अंमलात आणण्यासाठी तुम्ही खूपच योग्य रीतीनं प्लॅनिंग करणं. थर्ड, ती प्लॅनिंग अंमलात आणण्यासाठी तुमच्या कष्टामध्ये सातत्य असणं. चार, यश अपयशाची तमा न बाळगता तुम्ही तुमच्या प्रवास, तुमच्या आयुष्याच्या, तुमच्या ध्येयाकडेचा प्रवास चालू ठेवणं. बघा, तुम्ही संधी शोधा, सापडेल. कारण जपाननं असंच केलं. या सगळ्या याच्यातून तो देश मोठा झाला, नाही का? उगवत्या सूर्याचा देश. सूर्य, सूर्याची कन्सेप्ट काय? सूर्य जगाला प्रकाश वाटतो. जपान उगवत्या सूर्याचा देश. दुसऱ्या राष्ट्रांना मोठं करूनही हे राष्ट्र मोठं झालं. त्याच्यामुळं एक अशी कन्सेप्ट त्यांनी प्रत्यक्षात उतरवून दाखवली जी कन्सेप्ट कोणालाही असं वाटत होतं की हे काहीतरीच आहे, पण त्यांनी ते सक्सेसफुल केलं. त्यांची जिद्द, त्यांची मेहनत, त्यांच्या कष्टातलं सातत्य या सर्वांच्या बळावर. तुम्हालाही असं काही सुचू शकते का? सुचलं ना तर नक्की या गोष्टी फॉलो करा. कष्टातील सातत्य, प्रचंड मेहनत, ध्येय डोळ्यासमोर ठेवून कार्यरत राहा. तुम्हाला असंच काहीतरी सुचू देत आणि तुम्ही सुद्धा खूप मोठं होऊ देत अशा शुभेच्छांसह मी या टॉक शोमधून आता आपला निरोप घेतो. नमस्कार.